आणि नंतर मग ओल्या कपड्याने पुस.
हे बघा किती मस्त चपाती लाटली दीदीने.
साईडला काढून ठेव सगळं सामान.
का ग येत नाही म्हणे मला. किती गोल चपाती केली मस्त. तू रोज जर असं चपाती बनवशील ना तुला एकदम भारी चपात्या येणार मस्त.
हाय गाईस, कसे आहात? आजची व्हिडिओ मी स्टार्ट करते. आज पप्पांनी चिकन आणलंय, मम्मीने शिजवायला टाकून दिलंय. आता चपात्या करायला घेते मम्मी.
हे बघा आता कणिक मळून घेतलं मस्त. इकडे चिकन शिजायला टाकून दिलं. कांदे पण कापून झाले. आता कांदे भाजणार मी आता वरती आण टाक ताटामध्ये. हे बघा हे कांदे सगळे कापून झाले. आता हे तव्यावरती भाजून घेते मस्त.
तर बघू शकता गाईस, आता मम्मीने तर तेल टाकून टाकलं. आता मिक्स करते, म्हणजे असं थोडं मिक्स. आता आता कणिकमध्ये टाकतात मम्मी. मग ह्याच्याने तेल टाकून कसं चपात्या एकदम असे मऊ येतात आणि मस्त एकदम छान होतात. तर बघू शकता. आणि त्याला असं मळून पण घ्यायचं चांगलं, त्याने कसं चपात्या नरम होतात. तर गाईस आता आपलं चिकन शिजून गेलेलं आहे. तर बघू शकता ती मस्त हे झालेले आहे चिकन. तर आता चिकन आपलं शिजून गेलेलं आहे पूर्ण. तर आता आपले कांदे चांगले भाजून घेऊया. अजून ते झालेले नाहीये. मम्मीने बारीक गॅस केलेला आहे, बारीक गॅसवर निघते. तर गाईस आता आपले कांदे चांगले भाजून झालेले आहे. आता आपण एका प्लेटमध्ये त्यांना काढून घेऊ. त्यानंतर मग आता खोबरं टाकणार, बघू शकता. तर त्याला पण चांगले भाजून घेऊया. मग त्यावर आता तेल टाकून घेऊ मस्त, त्यांना पण असे गोल्डन करून घेऊया, चांगले भाजून घेऊ, मग काढून घेऊ त्यांना पण. तर आता आपले खोबरं भाजून झालेलं आहे चांगलं. आता अद्रक आणि लसूण टाकून घेऊ, त्यांना पण चांगले भाजून घेऊ.
आता ह्यांना कसं असंच भाजून घ्यायचं, फक्त गरम करून आणि काढून घ्यायचे त्यांना. तर आता आपला चांगला मसाला सगळे भाजून झालेले आहे. आता ह्याला वाटण करणार ना, तर वाटण करणार आपण ह्याचं सगळं वाटून मग त्याची भाजी करू आपण. तर गाईस आता मम्मी ह्याचं सगळ्यांचं वाटण करून घेते. तर आता तर गाईस आता आपलं वाटण करून झालेलं आहे पूर्ण. तर असं बघू शकता, असं पूर्ण वाटून करून घ्यायचं. तर गाईस आता तेल टाकलं आहे मम्मीनी. तर गाईस तेल आता चांगलं तपून घेऊया आणि नंतरला मग जे आपण वाटण केलं होतं ना ते त्याच्यामध्ये सोडून देऊ. तर गाईस आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आता आपण ते वाटण टाकून दिलेलं आहे. तर हे वाटणला आता चांगलं भाजून घेऊ. मग आता ह्याच्यावरती मसाला वगैरे जातील. तर गाईस आता हे मसाला जे आपण वाटण केलं होतं त्यांना चांगलं आता तळून घेऊ. न नंतरला मग बघू आपण.
हे बघा आता हे धना पावडर, लाल मिरची पावडर, हळद आणि गरम मसाला हे सगळं आता याच्यामध्ये टाकून देते. थोडंसं हलवून घेते आधी एक दोन मिनटं. हे सगळं मिक्स झालं मस्त, तेल पण सुटलं बा मस्त. आता हे मिक्सरच्या भांड्यात धुवून पाणी टाकायचं थोडं आणि चांगलं तेल सुटीपर्यंत गचकू द्यायचं. हे बघा असं मिक्स करून घ्यायचं मस्त. आता आहे ना दोन दोन तीन मिनटं मस्त तेल सुटीपर्यंत गचकू द्यायचं. आता म्हणा पहिलं
तर आता गाईस मम्मी आता पीस टाकून घेते.
हे बघा मसाल्यामध्ये आहे ना सगळं पीस टाकून देते आधी, मग नंतर पाणी सोडणार. हे पीस कलसून घेतले ना मसाल्यामध्ये, मग भाजीला चव येते मस्त. हे सगळे पीस आहे ना हे कलसून घ्यायचे मस्त. हे बघा असं मस्त कलसून घ्यायचं.
तर गाईस आता चिकनचं सूप टाकून देऊ. तर आता मिक्स करून घेऊ. तर आता कोथिंबीर टाकू.
कोथिंबीर टाकू.
तरी आता आपली चांगली चिकनची भाजी एकदम मसालेदार झणझणीत एकदम चिकन आता झालेलं आहे. झालेलं नाही आहे म्हणजे आता होणार ते. आता मम्मी
थोडंसं गरम पाणी करून टाकते थोडं.
गाईस मम्मीने गरम पाणी टाकलं आहे पाणी.
हे बघा थोडं गरम पाणी केलं आणि याच्यामध्ये टाकलं, कारण की जास्त गट्टी झाली असतील माझी त्याच्यामुळे. हे बघा आता मस्त आहे. आता थोडं पाच दहा मिनटं मस्त गदक येऊ देते आणि मग गॅस बंद करते. पहिले मीठ टाकून देते, मीठ टाकायचं बाकी आहे ना. हे बघा चला मग आता भाजी तयार झाली आहे. आता फक्त गदक आणायचं बाकी आहे बस. आता दहा मिनटं गदक आणला की मग गॅस बंद करणार.
तर गाईस त्या भाजीला गदक येतोय, मस्त तरण सुटलं आहे. आणि इथं पाणी गरम ठेवलं आहे भातासाठी आणि मम्मी इथे तांदूळ धुते. तर तांदूळ आता धुवून घेते, मग नंतरला भात टाकते मम्मी. तर गाईस आता भात टाकून घेते मम्मी, तांदूळ टाकते कुकरमध्ये. तर गाईस आता मीठ टाकून घ्यायचं. आता तेल टाकून घ्यायचं मस्त.
भातामध्ये तेल टाकलं ना तर भात असा मोकळा मोकळा होतो मस्त.
तर गाईस कुकर लावून घ्यायचं आता. तर गाईस त्या भाजीला चांगली गदक घेऊन गेलेली आहे. आता भाजी आपली रेडी झालेली आहे. तर आता मम्मी चपात्या बनवायला घेणार. तर आता भात पण आपला झालेला नाही आहे, जे आता ठेवलंय मम्मीने. गाईस मम्मीने मला काम दिलेलं आहे चपात्या बनवायचे.
हे बघा इकडे बघा आमची दीदी आज मस्त चपात्या बनवणार आहे मस्त.
मला काही येत नाही पण ट्राय करणार.
येतं तिला पण ती खोटं बोलते. चांगलं मोडून घे मस्त असं. आणि ते टोपली इथं ठेव, मी शिकवते दीदीला. येते येतात तिला पण चपात्या बनवता.
येत नाही मला काहीच, फक्त मला चपात्या लाटता येत नाही, मळता वगैरे सगळं येतं, फक्त मला लाटता येत नाही.
असं कर मस्त.
नाही का?
मध्ये बुडव आता. आता थोडंसं लाटून घे, मग नंतर तेल लाव मग त्याला गोगाड्याला. लाट थोडं. म्हणजे बघा आमची दीदी आता चपात्या शिकते मस्त. आता तेल लावून घे. हां हां बस आता पिठामध्ये बुडव. लाट आता. एवढं पिठी लावायचं, थोडंसं लावायचं. मग पीठ किती सांडलं खाली. <laughs> चल लाट आता लाट. बघा दीदी आमची चपात्या बनवते मस्त. बघा आमची दीदीने चपाती किती मस्त लाटली ना, गोल एकदम भारी मस्त. आणि येत नाही म्हणे मला बनवता येत नाही म्हणे. तू बनवशील तेव्हा आता येईल तुला, कसं येईल. हे बघा किती मस्त लाटली चपाती. आता पलटी मार तिला हातामध्ये धरून, असं हातात घे आणि पलटी मार. हां असं घाबरायचं नाही, एवढं घाबरायचं नाही, डायरेक्ट बिंदास लाटायचं. हे बघा किती मस्त चपाती लाटते.
बोला.
तसं नाही, असं पलटी मार ना. हां असं.
काय?
पहिल्यांदा बादलीने असं पाणी मारून घे सगळं काचेवरती आणि नंतर मग ओल्या कपड्याने पुस.
हे बघा किती मस्त चपाती लाटली दीदीने.
एक काम कर, तो बॅक साईडला काढून घे सगळं सामान.
का ग येत नाही म्हणे मला. किती गोल चपाती केली मस्त. तू रोज जर असं चपाती बनवशील ना तुला एकदम भारी चपात्या येणार मस्त.
काय घेऊ?
आमच्या दीदीला सुट्ट्या लागल्या ना म्हणून आली आमच्या घरी आता. आता ती माझ्याकडून मस्त सगळं शिकून घेईल जेवण बनवायचं.
नाही, इथलं नाही.
मी तिला शिकवून देईल सगळं. पलटी मार चपाती बघ, घाबरायचं नाही, असं गॅस बारीक कर बघून जाईल. भाषा असं कर आणि असं पलटी मार.
चम्मच नाही का बरं तुझ्या?
नाही का घाबरायचं नाही काय, एवढं गरम नाही. मग असं कर आणि असं पलटी मार, घाबरू नको. कर तिकडे अशी कर, काही एवढा चटका थोडी लागतो.
लागला सवय.
चला रे चला मग मी चपात्या बनवून घेते. आमची दीदी हळूहळू शिकून घेईन माझ्याकडून आता चपात्या. अजून बरं लहान आहे, काही एवढी मोठी नाही झाली ती. चला मग मी बनवते चपात्या सगळ्या, भेटू नंतर.